मी मुस्तफा पठाण, दैनिक हिंद जागृती उपसंपादक. मी बोरखेड या शिवारामध्ये हे आदम पठाण यांनी मला सकाळी कॉल केला होता की आमच्या शेतातून आम्हाला कसल्याही प्रकारचा मावेजा न देता तार ओढली जात आहे. मग मी या ठिकाणी आलो आणि यांची इकडे बैठक होती तरी मी तिकडंच थांबलो होतो. परंतु जेव्हा एक जण यातला व्यक्ती टावरवर चढला आणि दाव बांधू लागला, त्यावेळेस मी मोबाईल काढून शूटिंग काढू लागलो. तर त्या ठेकेदाराने माझ्याकडून मोबाईल हिसकावून घेतला, मला शिवी दिली आणि त्यानंतर मोबाईल बंद करून मला जातीवर शिवी देऊन तो व्यक्ती म्हणाला, तुला जास्त माज आलाय का, तुला काय गरज आहे पत्रकारिता करा यायची, अशा प्रकारे त्यांनी मला धमकी दिली. जर असा प्रकार पोलिसात देखत API तिथं होते, त्यांनी पुन्हा त्यानंतर मोबाईल API कडे दिला. मी API साहेबाला म्हणलं, साहेब सांगा मोबाईल देण्याचा, ते म्हणले आम्ही पुन्हा मोबाईल देतो. जर असं जर बीड जिल्ह्यात होत असेल तर बीडचा बिहार व्हायला वेळ काय लागणार आहे? आणि आम्ही पत्रकारांनी आता लेखणी बंद आंदोलन आम्ही सोमवारी सगळे पत्रकार करणार आहोत, कारण आमचा पत्रकारिता करण्याचा उद्देशच बाकी राहिला नाही. कारण पोलिसासमोर जर एक ठेकेदार मला जातीवर शिवी देत असेल आणि माझ्या गळ्यामध्ये ID card असताना तो जर माझा मोबाईल हिसकावून घेत असेल, ते मी लाईव्ह फेसबुकवर होतो आणि लाईव्ह सर्व सर्व समाजाने ते पाहिले, माझ्याकडून मोबाईल हिसकावून घेतलेला आणि त्यात शिवी दिलेली. मी याच्या व्यतिरिक्त काही सांगत नाही. मी SP साहेबाला एवढीच या व्हिडिओच्या माध्यमाने विनंती करतो की आम्ही पत्रकारिता सोडून द्यावी का? कारण आज जर असं शेतकऱ्यावर अन्याय होतो आणि आम्ही जर पत्रकारिता वार्तांकन करण्यासाठी येत असून आमच्यावर जर आम्हाला जातीवाचक शिवी दिली जात असेल, आमच्या जर मोबाईल हिसकावून घेतले जात असतील आणि आमचा जर मोबाईल मधला डाटा डिलीट करा म्हटलं जात असेल, तर मग आम्ही पत्रकारिता कशासाठी करायची? म्हणून आम्ही आमची पत्रकारिता सोडून देत आहोत.
घाटावर पवनचक्की कंपन्यांचा कारभार, मनमानी कारभार गेल्या कित्येक दिवसापासून सुरू आहे. पोलीस प्रशासनाच्या मदतीनं दडपण आणून ते त्यांचा कार्यभाग उरकून घेतात. आज आपण पाहिलं तर बीड तालुक्यातील बोरखेड या गावी या शेतकऱ्यानं 20 फेब्रुवारी 2025ला म्हणजे सव्वा महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, उपविभाग अधिकारी आणि तहसीलदार यांना अर्ज केलेला आहे की आमच्या शेतामध्ये तार ओढतायत, आमची कुठलीही परवानगी न घेता, आम्ही मुआवजा न देता. तसं पाहिलं तर तालुकास्तरीय जी सनियंत्रण समिती आहे या अनुषंगानं उपविभाग अधिकारी आणि तहसीलदार यांनी या शेतकऱ्यांची भेट घ्यायला पाहिजे होती, यांची अडचण नेमकी काय ती जाणून घ्यायला पाहिजे होती आणि हा वाद मिटवायला पाहिजे होता. मात्र अद्याप तहसीलदार किंवा उपविभाग कोणीही या ठिकाणी आलं नाही. केवळ सकाळी मंडळ अधिकारी आले होते. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर याच प्रकारे जर शेतकऱ्यावर अन्याय होत असताना पोलीस प्रशासनासमोर जर पत्रकाराचे मोबाईल हिसकावून घेतात, पत्रकाराला शिवीगाळ केली जाते, तर मला वाटतं पवनचक्क्या कंपन्यांची दांडगाई फार मोठ्या प्रमाणावर वाढली आहे.
आणि पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन केवळ हातावर हात धरत आहे. आता प्रश्न असा पडला आहे की पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन नेमकं हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे का पवनचक्क्यांच्या पाठीशी? त्यामुळे एकंदरीतच शेतकऱ्यांच्या सदरक्षण आहे का पवनचक्क्या रक्षण आहे असा आम्हाला प्रश्न पडला आहे. त्यामुळे भविष्य काळामधले तंटे सोडवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं तात्काळ शेतकऱ्यांच्या बाजूने दखल घ्यायला पाहिजे. कारण या ठिकाणी जर पाहिलं तर कुठलाही लोकप्रतिनिधी किंवा शेतकऱ्यांची बाजू घेताना दिसत नाहीये आणि शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर दडपण आणि दहशतीखाली आहेत. त्यामुळे तात्काळ जिल्हा प्रशासनानं शेतकऱ्यांची दखल घ्यायला पाहिजे.